Ladki Bahin योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बातमी अशी आहे की कोणत्या महिला अपात्र होणार आहे. तुम्हाला माहिती आहे का महिलांनो की तुम्ही अपात्र आहात का नाही, फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे की नाही, हे जाणण्यासाठी सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे बा लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन नवीन अपडेट मिळत राहील. महिलांनो, एक बातमी समोर येत आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर महिला आता अपात्र होण्या होत आहे. महिलांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये चाळीस हजारपेक्षा जास्त महिला अपात्र होत आहे. बऱ्याच जिल्ह्यामधून महिला अपात्र होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, त्या महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळणार नाही. तर तुम्हालासुद्धा मी हे सांगू इच्छितो की तुम्हाला चेक करायचं असेल की तुम्ही अपात्र आहात की पात्र आहात, तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतात किंवा नाही, हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या आणि कमेंटमध्ये नक्की कमेंट करा की तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही किंवा मिळालेला आहे आणि तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता हवा असेल तर चॅनलला आत्ताच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तुम्हाला बातमी अशी आहे की आता बऱ्याचशा महिला या योजनेतून माघार घेत आहे किंवा काही महिला यामधून अपात्र ठरत आहे. तर महिलांनो, तुम्हाला जर चेक करायचं असेल तर सर्वात अगोदर बघा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, सुरू करूया. सर्वात अगोदर तुम्हाला जायचं आहे गुगलवर, क्रोम ब्राउझर ओपन करा. त्याच्यानंतर तुम्ही गुगलवर जा. गुगलवर गेल्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जायचं आहे. लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर गेल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला त्या लिंकला क्लिक करायचं आहे. त्या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं आधार नंबर आणि पासवर्ड जे काही असेल ते टाकून घ्यायचं आहे. आधार नंबर पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं जे काही लिस्ट असेल, तुमचं नाव आलं असेल समोर, तुमचा फोटो आला असेल, त्याला चेक करायचं आहे. तुम्हाला व्ह्यू ऑप्शन जर तुम्हाला डोळ्याचा आयकॉन दिक दिसत असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तुमचा फॉर्म दिसत असेल त्याच्यावर तुम्हाला जाऊन क्लिक करायचं आहे. ते केल्यानंतर तुमचा फॉर्म ओपन होईल. त्याच्यावर तुम्हाला कळेल की तुम्ही पात्र आहात किंवा अपात्र आहात. या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे. महिलांनो, ही सर्वात मोठी न्यूज तुम्हाला देत आहे. कसं चेक करायचं, सर्वात अगोदर तुम्ही जा तुमच्या वेबसाईटवर जा, तुमच्या प्रोफाईलवर जा, तिथं तुम्ही स्टेटस चेक करा की तुम्ही पात्र आहात किंवा अपात्र आहात. मित्रांनो, हीच पद्धत सोपी पद्धत आहे की तुम्हाला कळू इच्छित कळू शकतं, समजू शकतं की आपण पात्र आहात किंवा अपात्र आहात. तर महिलांनो, बऱ्याचशा महिलांना असाही प्रश्न पडलेला असेल की आता आपण पात्र आहोत पण आपल्याला फेब्रुवारीचा हप्ता भेटणार आहे का? हो, निश्चित तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. महिलांनो, सर्वात अगोदर तुम्ही शांत व्हा आणि बघा व्हिडिओ पूर्णपणे. तुम्हाला एक सांगतो, फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला पंधरा तारखेच्या आत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पंधरा ते वीस या तारखेदरम्यान तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, बातमी अशी समोर येत आहे. महिलांनो, तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण की आत्तापर्यंत प्रत्येक महिन्याच्या पंधरा दिवसानंतरच म्हणजे पंधरा तारखेनंतरच प्रत्येक महिन्याला तुमच्या खात्यामध्ये पैसे पडलेले आहे. पंधरा तारखेच्या अगोदर कोणत्याही हप्त्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही, तुम्हाला माहीतच असेल. तर महिलांनो, पंधरा तारखेनंतर तुम्ही चेक करा तुमच्या अकाउंटमध्ये तुमची जे काही रक्कम. आणि ह्यावेळेस आणखीन एक बातमी घेऊन आलेली आहे मित्रांनो, तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणारे महिलांनो.
तुम्हाला या महिन्यामध्ये एकवीसशे रुपये मिळणार आहे, ना की दीड हजार रुपये. दीड हजार रुपये आता मिळणार नाही तुम्हाला, आता डायरेक्ट एकवीसशे रुपये या महिन्यापासून सुरुवात आहे मित्रांनो. महिलांनो खुशखबर आहे मित्रांनो. त्यासाठी सर्वात अगोदर आता अशीच जर तुम्हाला न्यूज पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो पुढे वळूया. आता ज्या महिलांनी फ्रॉड पद्धतीने अर्ज केले आहे किंवा ज्या महिलांच्या नवऱ्यांनी समजा कोणी नातेवाईकांनी माणसांनी फॉर्म भरलेले आहे महिलांच्या नावावर आणि त्यांनी ते पैसे खाल्लेले आहे मित्रांनो, त्यांनी त्या योजनेचा लाभ घेतलेला आहे, तो पण अपात्रपणे गुन्हेगारी वृत्तीने, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होणार आहे. मित्रांनो बातमी अशी समोर येत आहे की मुख्यमंत्र्यांनी असं स्पष्ट केलेले आहे ना, आपल्या लाडकी बहीण योजनेचे जे काही मंत्री आहे, बालविकास कल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी सुद्धा त्यांच्या ट्विटरच्या माध्यमातून असं स्पष्ट केलं आहे की ज्या गुन्हेगारी पद्धतीने या अपात्र महिलांनी लाभ घेतलेला आहे किंवा जे माणसांनी लाभ घेतलेला आहे चुकीच्या पद्धतीने, अशा लोकांवर कारवाई होणार आहे, अशा लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येणार आहे. महिलांनो तुम्हाला जेलसुद्धा जाऊ शक जावा लागेल, कारण की तुम्ही चुकीच्या पद्धतीने अर्ज केला असेल तर तुम्हाला निश्चितच जेल जावं लागेल. ज्या अपात्र बहिणींनी असं केलं आहे त्यांच्यासोबत अशी घटना घडू शकते. तरी महिलांनो, सर्वच महिलांना मी सांगत नाही आहे, सर्वात अगोदर आता बघूया की कोणत्या महिलांना अपात्र होण्याच्या शर्यतीमध्ये आहे, कोणत्या महिला अपात्र होणार आहे. मित्रांनो ज्या महिलांकडे चारचाकी कार असेल किंवा त्यांच्याकडे सरकारी नोकरी असेल किंवा त्यांच्या घरामध्ये त्यांना नसून सुद्धा त्यांच्या भावाला, वडिलाला किंवा पतीला किंवा देवरला किंवा सासऱ्याला, कोणत्याही परिवारामध्ये जर एका माणसाला नोकरी असेल तर त्या परिवारामधल्या स्त्रीला लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाही असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मित्रांनो नंबर दोन, मुद्दा नंबर दोन मित्रांनो, ज्या महिलांनी अगोदर दुसऱ्या योजनांचा लाभ घेतलेला आहे अशा महिलांनासुद्धा या योजनेचा लाभ होणार नाही असं सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. की योजना बघूया.